आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पालक आणि शेपू त्यामध्ये थोडा घालून भाजी करणार आहोत. त्यासाठी लागणार आहे साहित्य, हे पालक घेतलेले आहे, आता मी कट करते. आणि दुसरं मी त्यासाठी घेतलेले तुरीची डाळ, ती तुरीची डाळ मी भिजत ठेवलेली आहे, एक मूठ घेतलेली आहे आणि ती भिजत ठेवलेली आहे. ओके, आता पहिला आपण काय करूया, पालकला कट करूया. पालक, कांदा आणि मिरची हे कट करून घेऊ. हे बघा, आपण पालकमध्ये शेपू पण घेतलेला आहे. शेपू घेतल्यामुळे ना भाजीला थोडीशी टेस्ट येते, त्यामुळे पालकच्या भाजीमध्ये नेहमी शेपू टाकावा. आता शेपू, पालक वगैरे हे कट करून मी धुवून या पॅनमध्ये म्हणजे भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. कांदा मी पॅनमध्ये टाकलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकूया. कांदा भाजून घेऊया. कोणतीही भाजी करताना <clears throat> ना तर आपली कोणतीही डाळ आहे ना प्रथम आपण भिजत घालायची, कारण भाज्या आहे ना पटकन शिजल्या जातात आणि जास्त आपण शिजवायला लागले ना तर मग ते एकदम गिजूक होऊन जातात, म्हणजे पिचपिचल्यासारख्या भाज्या बनतात. त्यामुळे डाळ कधी पण आहे ना पाण्यामध्ये धुवून व्यवस्थित भिजत ठेवायची, त्यामुळे मग ती भाजी पण आपली मस्त पण कलर पण राहतो आणि भाजी पण छान होते. माझी आई अशीच करायची, त्यामुळे आम्हाला पण सवय तशीच लागलेली आहे, त्या पद्धतीने करायची. आता आपला हा कांदा भाजून झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे मी भाजीमध्ये छोट्या छोट्या बारीक मिरच्या टाकते, कारण मला त्या टेस्टी आवडतात अशा खायला, म्हणून मी त्या पण टाकते तशा. या <clears throat> कांदा आणि आपली मिरची भाजून होत आहे. या कांदा मिरची आपली मस्तपैकी भाजली आहे. आता ह्यामध्ये प्रथम आहे ना आपल्याला ही जी भिजवलेली आहे ना डाळ ती टाकायची, पाल्याची भाजी प्रथम नाही टाकायची, कारण डाळ आपली आहे ना भिजवलेली आहे आणि पटकन थोडी शिजणार. आणि त्यानंतर मग आपली, कारण आपल्या भाजीचा कलर पण चेंज होत नाही आणि मस्तपैकी भाजी बनते. आता आपली ही भाजी जी आपण धुवून ठेवलेली आहे इकडे, ते आपण त्याच्यामध्ये टाकायचे. पालकच्या भाजीमध्ये थोडी शेपू टाकली ना सुंदर भाजी बनते.
आपल्याला वाटते पालकची भाजी खूप अशी होणार अशी टोप भरून, पण तसं नाही. पालक पटकन एकदम शिजली की एकदम हे होऊन जाते, छो थोडीशी होते भाजी. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना चवीनुसार मीठ टाकूया. आणि पूर्ण आता ह्याच्यामध्ये डाळला आणि पालकला मॅच करूया. म्हणजे बघा खालती डाळ आहे, डाळीचं जे पाणी असतं भिजलेलं त्यातच आपण ही भाजी शिजवून घेत आहोत. पाणी एक्स्ट्रा टाकत नाही आहोत. त्यामुळे डाळ पण आपली एकदम गिजूक वगैरे काही पण होत नाही, एकदम मस्त खायला पण वाटते भाजीतली डाळ ही. आता भाजीला आपोआप पाणी सुटलेले आहे. जसं जसं शिजत जाईल तसं पालक एकदम हे होऊन जातं आणि पाणी सुटत जातं त्याला. शिजू देऊया आपण. हे बघा आपली भाजी होत आलेली आहे मस्तपैकी. आणि हिरवा कलर पण बघा कशा भाजीचा मस्त राहिलेला आहे. पण आपण पहिली डाळ टाकली ना शिजायला, म्हणजे पहिली फोडणीमध्ये हे केलं, भिजत घातलेली होती, त्यामुळे पालकचं पालक पण राहतं आणि जीवनसत्व पण राहतं. पौष्टिकयुक्त आपली पालकची भाजी असते. बघा एकदम मस्तपैकी हिरवीच्या हिरवी आणि मस्त झालेली आहे. तर यातलं हे थोडं पाणी आटलं ना की आपली भाजी रेडी. हीच छान आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस घालूया. भाजी मस्तपैकी झालेली आहे, दिसते तुम्हाला. आणि मी पहिल्यांदाच तुम्हाला म्हटले होते एक जुडी असली तरी पण भाजी एवढीच होणार, कारण पालक आहे ना पटकन एकदम शिजल्यानंतर एकदम पा कमी होतो. झालेली आपली भाजी. आपण आता गॅस घालूया. आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण भाजी बनवून खा.